सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. मित्र हो, आज माझे मन खूप उचंबळून आले आहे, कारण आज माझ्यासारख्या इवल्याशा पंक्तीला प्रत्यक्ष सूर्याविषयी बोलायचे आहे. या प्रखर सूर्याचे नाव आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणी त्यांना साहेब म्हणत, तर कोणी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणत, तर कोणी विद्वान. म्हणूनच मी अनुष्का Sachin Ghadge, इयत्ता चौथी, शाळा पाटण मुली, आपणासमोर विषय सादर करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बालपण. गोडवे पराक्रमाचे गायले जातात, स्मारके सुद्धा थोरांची उभारली जातात. गोडवे पराक्रमाचे गायले जातात, स्मारके सुद्धा थोरांची उभारली जातात. उदो उदो ही मानकऱ्यांचाच होतो, उदो उदो ही मानकऱ्यांचाच होतो. इतिहास देखील त्यांच्याच कार्याच्या नोंदी ठेवतो, इतिहास देखील त्यांच्याच कार्याच्या नोंदी ठेवतो. कारण हाच तर आतापर्यंतच्या जगाचा रिवाज आहे. जे बुद्धिबळाच्या खेळातही घडले नाहीत ते वर्तमानात घडवून आणणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे मूळ गाव रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे. युगायुगाचा आज काळोख संपला होता, युगायुगाचा आज काळोख संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता. असं म्हणतात असं म्हणतात की आईची माया व बापाची सावली जगाच्या पाठीवर कोठेही गेली तरी सारखीच असते. त्यांना माहीत होते जातीभेदाची आडकाठी त्यांच्या शिक्षणात येऊ शकते. आई भीमाई डोक्यावर हात फिरवत भीमाला सांगते, भांडू नकोस, लढू नकोस, विद्रोह करून शाळा सोडू नकोस. शिक्षण शिक्षण हा एकमेव मार्ग आहे जो तुला जीवनात काहीतरी करायला मदत करेल. त्या मातेला कोठे ठाऊक होते हाच भीमा भविष्यात ज्ञान व प्रज्ञाशील करुणा यांचा अथांग सागर होणार आहे. माता भीमाई व पिता रामजी यांनी सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी सातारा कॅम्प स्कूल येथे छोट्या भीमाचा इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतला. हाच हाच सोनेरी दिवस संपूर्ण भारत विद्यार्थी दिवस म्हणून सादूर सकपाळ आडनाव असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आडनावाची रंजक कथा सुद्धा आहे बरं का मित्रांनो. शाळेमध्ये त्यांना आंबेडकर नावा कृष्णाजी आंबेडकर नावाचे शिक्षक होते. त्यांना आंब आंबवडे हे आडनाव उच्चारायला मोठ्या अडचणीचे वाटायचे. त्यांनी एकदा भीमाला सांगितले, भीमा, तू माझे आंबेडकर हे आडनाव धारण कर. आणि छोट्या भीमाने या गोष्टीला चटकन होकार दिला. शिक्षणाच्या वाटेवरील प्रत्येक पाऊल आता सावकाश पडत होते. लक्ष अवघड नव्हते, मात्र अनुभव कडवट होते. लक्ष अवघड नव्हते, मात्र अनुभव कडवट होते. मिलिटरी छावणीच्या शाळेत तर कोणी बोलेना, कोणी चालेना. अन्न खावे तर भिंतीकडे तोंड करून, पाणी प्यावे तर दुसऱ्याच्या हातून, असे कटू अनुभव घेत त्यांचे शिक्षण सुरू झाले. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लहानपणीच्या अनेक गोष्टी आपणास विचार करायला भाग पाडतात, कारण त्या काळी रात्र रात्र ते रस्त्यावरील खांबाच्या दिव्याखाली अभ्यास करायचे, चिंतन करायचे. अशा या महामानवाला वंदन करून मी शेवटी असेच म्हणेन, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार काही फिटणार नाहीत. आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार काही फिटणार नाहीत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.